हॅलो नमस्कार सगळेजण, कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. एक छानसा मस्त आणि छोटासा video घेऊन परत एकदा आलेले आहे. अर्थात तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडणार आहे. तर मस्तपैकी झणझणीत असं माशाचं कालवण मी बनवत होते, तर म्हटलं चला ही रेसिपी तुम्हाला सुद्धा सांगते, जेणेकरून तुम्ही सुद्धा हे माशाचं कालवण बनवचाल आणि खाचाल. इतकं छान आणि मस्तपैकी असं कालवण होतं, एकदम झटपट आहे, खूप जास्त तामजाम नाही, खूप जास्त मसाले नाहीत, तर एकदम साधं सिंपल कालवण आहे, पण खायला इतकं टेस्टी आणि मस्त लागते. भाकर चुरून खावा किंवा भातावर खावा, सगळ्यांना हे कालवण आवडणार आहे. तर चला वेळ न घालवता मस्तपैकी आपण जाऊन माशाचं कालवण बनवू. शिवाय त्याच्या असे मी मासे सुद्धा फ्राय करणार आहे. कोणते मासे आहेत, कसे आहेत, काय काय मसाला लावलेला आहे, हे सगळं तुम्हाला सांगणार आहे. पूर्ण video नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. चला वेळ न घालवता पटकन जाऊ किचनमध्ये, का तर पहिलाच उशीर झाला. तर संध्याकाळच्या 7:30 वाजल्या, तर पटकन सगळं काय मला जेवण बनवायचं आहे. तर बघू आता काय काय होतंय, किती वेळात होतंय ते तुम्हाला सांगते नंतर. चला मग.
तर किचनमध्ये आले तर सगळ्यात पहिलं मला आणि सचिनला ब्लॅक कॉफी बनवते मी. आणि सचिननं सांगितलं ब्लॅक कॉफी बनवते, तर सचिन म्हटले की माझी थोडीशी साखर टाक नॉर्मल. म्हणलं ठीक आहे टाकते. मग अर्धा चमचा साखर टाकली आणि मस्तपैकी थोडीशी कॉफी टाकून पाणी टाकून व्यवस्थित हलवली की कॉफी तयार होते. जर तुम्ही पित नसाल तर तुम्हीसुद्धा प्या, तुम्हालासुद्धा ही ब्लॅक कॉफी खरंच खूप जास्त अशी आवडेल. जर तुम्ही चहा पित असाल साखराचा आणि जर तुम्हाला वाटत असेल की साखराचा चहा बंद केला पाहिजे असं वाटत असेल तुमच्या मनामध्ये, तर ब्लॅक कॉफी तुमच्यासाठी बेस्ट आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडणार आहे. पहिल्यांदा पिली ना थोडीशी कडवट लागेल, पण नंतर जर तुम्ही प्यायला सुरुवात केली ना तर तुम्हाला त्याची चव खरंच खूप जास्त आवडणार आहे. ठीक आहे, तर मी सुद्धा अशी ब्लॅक कॉफी पहिली मला कडू लागत होती, पण आता मला त्याची सवय झाल्यासारखी झाली, तर तीच चव लागते. साखर वगैरे टाकलेली चांगली लागत नाही आहे. तर ब्लॅक कॉफी तुम्ही सुद्धा अशी नक्की एकदा पिऊन बघा. आता ब्लॅक कॉफी पिते, आता माहीत नाही मला प्यायला वेळ भेटतो का नाही, तर असंच उभं राहून एक एक घोट पिते, माहीत नाही आता कसं पिणं होतं मला, का तर मला
जेवण बनवायचं आहे आणि जेवण बनवायला पण बराचसा वेळ लागतो. मच्छी मटण काय जर बनवायचं असलं तर त्यासाठी बराचसा वेळ लागतो. शिवाय माझी अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्टसुद्धा संपली, तर तीसुद्धा मला बनवायची, त्यासाठी जरा थोडासा वेळ आणखीन जास्त लागेल. तर इथं अद्रक लसूण मी बराच वेळ थांबून सोलून घेतलं, का तर अद्रक मी एकदाच आणली आणि थोडीशी सुकल्याने झाली, तर त्याला नीट करायसुद्धा. तर हे सगळं स्वच्छ धुवून वाटून घेते आणि सगळी बाकीची तयारी करते आणि पटकन मग तुम्हाला मस्तपैकी असं माशाचं कालवणसुद्धा दाखवते. तुम्ही सुद्धा व्यवस्थित नीट बघा. तर ही फ्राय करायची मच्छी आहे, तर त्याला मी पहिले थोडंसं मसाला लावून ठेवला होता, म्हणजे का तर ही मसाला जे मी आता टाकणार आहे ह्याच्यात तो मसाला नव्हता माझ्याकडे, तर आणायला लावलं मी स्वप्नीलला, त्याने घेऊन आला मसाला. त्याच्या आधी मी त्याच्यामध्ये मीठ, लाल चटणी आणि थोडीशी हळद असं टाकून मिक्स करून ठेवलं होतं. तर हा मसाला आणल्यानंतर हा मसाला एक पॅकेट टाकलेला आहे. ह्या मसाल्याची बराच वेळ मी तुम्हाला दाखवलेला आहे कोणता मसाला आहे काय नाही, तर तुम्हीसुद्धा हा मसाला लावून एकदा तुम्ही मच्छी फ्राय बनवू शकता. तर खूप टेस्टी आणि मस्त होती. तर जर तुम्ही माझी पहिलीसुद्धा video बघितली नसतील तर ते सुद्धा बघा, त्याच्यामध्ये सुद्धा बराच वेळ मी ही मच्छी मसाला लावून करते, जेणेकरून झटपट होते, खूप जास्त असं ही लागत नाही, वेळ लागत नाही आणि मुलांनासुद्धा खूप जास्त आवडते. तर ही हलवा मच्छी घेतली मी,
2 किलो होती, त्यातली मी अर्धा किलो मला कालवणाला काढून ठेवली आणि 1.5 किलो ही मच्छी आहे. तर ह्याच्यामध्ये 1 किलोला ना एक पॅकेट टाकायचं आहे, पण मी 1.5 किलोलाच एक पॅकेट टाकलेलं. खूप जास्त असं मसाला नाही पाहिजे मला त्याच्यासाठी. आणि एक ते 1.5 चमचा अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली, जी मी आता वाटली कोथिंबीर वगैरे टाकून, तर ती टाकलेली आहे. आता मोठे पीस असल्यामुळे काय, मोठे पीस असल्यामुळे मसाला जास्त वेळ लावायला वेळ लागत नाही, तर पटकन लावून होतं. आणि जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर जास्त वेळ तुम्ही मसाला लावून ठेवू शकता, पण माझ्याकडे जास्त वेळ नाही, तर मी फक्त कालवण बनवेपर्यंत फक्त ठेवणार 15 ते 20 मिनटं आणि नंतर मच्छी लगेच फ्राय करणार आहे. तर ही मच्छी तुम्ही सुद्धा एकदा नक्की आणा. ह्याच्यामध्ये ना काटे बिलकुल जास्त नसतात, मोठे मोठे काटे असतात. तर तुम्हाला नंतर मी काटेसुद्धा दाखवून की किती मोठे मोठे काटे असतात. तर आधी कालवण बघूया काय काय टाकणार आहे मी कालवणामध्ये. तर तेल टाकले मी 2 पळ्या, त्याच्यामध्ये एक तेजपत्त्याचं पान टाकले, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट टाकलेले 2 चमचे मी. तर काय झालं, पेस्ट माझ्याकडे थोडीशी जाडसर वाटली. मोठ्या भांड्यामध्ये ना पेस्ट पटकन असे खूप जास्त असलं तर बारीक होती आणि खूप जरा कमी असलं ना तर पेस्ट बारीक होत नाही. तर थोडीशी जाडसर पेस्ट माझी ही झालेली आहे. वरची वरच्या साईडची बारीक झाली आणि खालच्या बुडातली ना थोडीशी अशा लसूण तसाच राहिला मी. तर तीसुद्धा तुम्हाला वाटेल की थोडीशी जाडसर पेस्ट टाकायची का नाही, बारीक वाटून टाकली तरीसुद्धा चालेल. पण शिवाय पेस्ट कसे बनवते ह्याचीसुद्धा मी रेसिपी दिलेली आहे. तीच पेस्ट मी ती वापरते, जी 8-10 दिवसापर्यंत आरामात व्यवस्थित राहते, खराब बिलकुल होत नाही आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकला आणि थोडीशी काळी चटणी टाकलेली आहे आणि एक बारीक टमाटर कापून टाकलेला आहे. व्यवस्थित हलवायचे टमाटर शिजेपर्यंत. नंतर मसाल्याला तेल सुटतं, तर तेल सुटल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक सावजी मसाला टाकायचा आहे. पूर्ण पॅकेट टाकायचं नाही तर अर्धं पॅकेट टाकायचं आहे. तर मी अर्धं पॅकेट आधी वापरलेलं, मी चिकनच्या वगैरेच्या कालवणाला वापरले, तर अर्धं पॅकेट होतं ते मी अर्धं पॅकेट टाकलेलं आहे. व्यवस्थित हलवून घेणार आहे आणि हलवून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे. तर ही पाणी मिक्सरच्या भांड्यातलं विसळून टाकलेलं आहे. तर थोडंसं पाणी टाकलं तर व्यवस्थित परत एकदा हलवायचं, परत ह्याला तेल सुटू द्यायचं आहे. तर तेल सुटायला जास्त वेळ लागत नाही. तर थोडंसं आधी मीठ टाकते, व्यवस्थित हलवते आणि नंतर मग मसाल्याला तेल सुटू देते. तेल सुटल्याशिवाय कोणतीही भाजी टाकायची नाही, जेणेकरून खायला मस्त लागतं, तरी कालवणाला चांगली येते तेल सुटल्यानंतर मसाल्यामध्ये भाजी टाकल्यानंतर. ठीक आहे. तर आता तेल सुटल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे.
पाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकताय. जास्त टाकायचं जास्त टाका, कमी टाकायचं कमी टाका, असं काही नाही. मला जेवढं लागतं तेवढं मी पाणी टाकलेलं आहे. आणखीन एक म्हणजे की मी ह्याच्यामध्ये काळी चटणी टाकलेली आहे, जी घरी वाटलेलं आहे. तर तुमच्याकडे काळी चटणी नसली तर तुम्ही लाल चटणीसुद्धा टाकू शकता. असं काही नाही की काळी चटणी टाकल्यानंतरच कालवण चांगलं होते, तर नाही, लाल चटणी टाकली तरीसुद्धा कालवण चांगलं होते. ह्या पाण्याला मस्त खळखळून चांगली उकळी येऊ द्यायची, त्याच्यामध्ये मच्छीचे पीस टाकायचे. मच्छीच्या पीसला मी 10-15 मिनटापूर्वी फक्त थोडीशी हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये काही टाकलं नव्हतं. तर व्यवस्थित सगळे मच्छीचे पीस टाकले, व्यवस्थित हलवणार आहे आणि उकळी आल्याशिवाय मच्छी टाकायची नाही ह्याच्यामध्ये. बऱ्याच वेळा मी उकळी न येता मसाल्यामध्ये सुद्धा मच्छी बनवलेली आहे, पण आताही वेगळ्या पद्धतीनं कालवण आहे. तर एकदा केलं तुम्ही तर हे कालवण सारखं बनवचाल. रस्सा खूप टेस्टी आणि मस्त लागतो. जर वातावरण जरा थोडंसं खराब व्हायला लागलेलं आहे, जसं की पाऊस येतो परत ऊन पडतं, तर ह्याच्यामध्ये काय होतं, सर्दी खोकला व्हायचं म्हणजे जास्त होतं सर्दी खोकला बऱ्याच जणाला. तर जर सर्दी खोकला जर तुम्हाला झाला तर तुम्ही ही रस्सा केल्यानंतर एक वाटी रस्सा जर गरम गरम पिला ना
गरम गरम म्हणजे जसा सण होईल तसा एक वाटी रस्सा जर पिला ना तर तुमची सर्दी खोकलासुद्धा नीट होणार आहे. तर चला मग माझं कालवण मस्तपैकी उकळलेलं आहे. त्याच्यातलं तोंड काय होतं ना, ते वरती राहतं ना, रश्श्यापेक्षा जास्त मोठं असं तोंड असतं, वरती राहतं. त्यासाठी त्याला बार बार मी खालीवरी करते जेणेकरून व्यवस्थित तोंडसुद्धा शिजेल. इथं कुकर कालवण शिजेपर्यंत कुकरमध्ये माझा भातसुद्धा तयार झाला. थोडासा भात केला, सकाळचासुद्धा थोडासा आहे, तर म्हणलं आता जेवढा लागेल तेवढाच करते, शिळा खायला नको सकाळी, त्यासाठी मग थोडासा भात केला आहे. कालवणसुद्धा इथं तयार झालं आहे, तरीसुद्धा मी कमी गॅसवर ठेवलेलं आहे, अलीकडल्या गॅसवर, पलीकडल्या गॅसवर, मोठ्या गॅसवर मी आता मच्छी फ्राय करणार आहे. हे होतं ह्याचं तेल, कंटकी तळली होती मी काल परवा, तर त्याचं तेल होतं हे, तर तेच तेल आता मच्छीला मी वापरणार आहे. शिवाय मोठ्या पॅनमध्ये मच्छी तळते, जेणेकरून काय होईल तेलसुद्धा ह्याच्यामध्ये कमी लागेल, का तर तेल पसरतं आणि बरेचसे पीस एकदाच बसतील. कढईमध्ये जर तळली ना तर त्याच्यामध्ये एक दोनच पीस बसतात, मग ते काय होतं जास्त वेळ लागतो करायला, त्यासाठी म्हटलं पॅनमध्ये तळते जेणेकरून पटकन होईल मच्छी फ्राय करून. आणि आता उशीर पण झाला, त्यासाठी जेवण म्हणलं पटापट होईल जर मच्छी पटापट तळली तर. आता इथं कालवणसुद्धा मस्तपैकी तयार झालं, मी तुम्हाला जवळूनसुद्धा दाखवते कालवण कसं झालेलं आहे, जेणेकरून तुम्हीसुद्धा हे कालवण नक्की बनवचाल. तर बघू शकता किती मस्त असं कालवण झालेलं आहे. रस्सा खरं सांगते, रस्सा खूप टेस्टी आणि मस्त होतं. अशा पद्धतीने केला तुम्ही तर एकदा करून बघा. तर अचानकच गळ्यामध्ये कसं तरी झालं होतं, एक घोट पाणी पिला आणि परत बोलायला सुरुवात केली. तर कालवण मस्तपैकी झालेलं आहे. आता पटकन आपण मच्छी फ्राय करूया. तर तेलसुद्धा इथं गरम झाले, मच्छीला मसाला मस्तपैकी असा लागून झाला आहे. जास्त वेळ नाही पण 15-20 मिनटं तर झालेच असतील. आता कालवण बनवायला जितका वेळ लागेल तेवढ्या वेळच ठेवलेले आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तसं तुम्ही 1 तास, 2 तास, 4 तास जरी मच्छी ठेवली किंवा रात्रभर जरी मसाल्यामध्ये मच्छी लावून ठेवली ना आणि दुसऱ्या दिवशी जरी तळली ना तितकी चांगलं लागणार आहे. जितका वेळ जास्त तुम्ही मसाल्यामध्ये मच्छी ठेवसाल ना तितके वेळ त्याच्यामध्ये मसाला मुरणार आहे आणि चांगली लागणार आहे मच्छी. ठीक आहे, तर माझ्याकडे जास्त वेळ नव्हता त्याच्यासाठी मी आत्ताच लगेच मसाला लावून मच्छी लगेच फ्राय करते. तरीसुद्धा मस्तपैकी अशी मच्छीची चव लागते. तर आता एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला मच्छी पलटायची आहे. लगेच टाकल्या टाकल्या मच्छी कधीही पलटायची नाही, तर काय होतं मग त्याची पीस तुटतात आणि मग थोडीशी खाली चिटकल्याने सुद्धा होतात आणि मग उलट पलट केलं ना तर मग तुकडे होतात. त्यासाठी काय करायचं, एका साईडने व्यवस्थित फ्राय झाल्यानंतर थोडीशी कडक झाल्यानंतर मग दुसऱ्या साईडने पलटायची. आणि आपण ज्याने कशाने उलटत असताना तर त्याने थोडंसं असं टोचवायचं जेणेकरून त्यातलं पाणी बाहेर निघून जातं आणि मच्छी थोडीशी कडक होती. तर आता मला आमच्या घरात जास्त अशी कडक मच्छी लागते, तर कडक करण्यासाठी मी सारखं असं टोचून टोचून त्याला कडक करते, जेणेकरून काय होतं ना त्यातलं सगळं पाणी निघून जातं. आणि पाणी तेलामध्ये जर गेलं ना तर ते खूप जास्त उडतंसुद्धा, तर ते तडतड उडल्यानंतर पोळूसुद्धा शकतं, त्याचीसुद्धा काळजी घ्यायची आहे मच्छी फ्राय करताना. त्याच्यातलं जेव्हा पाणी निघतं ना तर ते जरा थोडंसं लांब राहून करा किंवा व्यवस्थित करा, पोळलं तर म्हणसाल की सांगितलं नाही. ठीक आहे, तर व्यवस्थित कडक वीज झाल्यानंतर मी साईडला काढते आणि अशीच मच्छी मी फ्राय करणार आहे. शिवाय सकाळचा डाळ भात होता, म्हणजे डाळ होती सकाळची, थोडासा भातसुद्धा आहे. तर सकाळची डाळ होती तसंच म्हणले मला डाळ गरम करून दे, मी डाळ भात आणि मच्छी खाणार आहे. त्यांना एवढं हलवा मच्छीचं कालवण आवडत नाही, तरीसुद्धा खातात, पण आता डाळ होती म्हणून म्हणलं ठीक आहे डाळ भात आणि मच्छी खातो म्हणलं ठीक आहे. तर चला आता स्वप्नीलसुद्धा डाळ भात खाईल का, तर स्वप्नील तर तुम्हाला माहिती किती जर चांगलं कालवण करा, स्वप्नील मच्छीच्या कालवणाला बिलकुल हातसुद्धा लावत नाही, कधी खात नाही. मच्छी फ्राय खातो ते पण त्याला ह्या मच्छीतली मसाल्यातलीच मच्छी आवडते, दुसरी खात नाही तो. जर मी दुसरी रवा वगैरे लावून जर तळली ना मच्छी तर ती खात नाही, तर हीच मच्छी तो खातो. त्यासाठी मग मला 2-4 का होईना पण पीस, दुसरी जरी मच्छी बनवली ना तर त्यासाठी 2-4 का होईना, तर 2-3 पीस का होईना पण मग मी ह्या मसाल्यामध्ये तळते. तर काय होतं ना, कधी जर कंटाळा केला की नको म्हणून एकाच मसाल्यामध्ये तळते तर मग तो खात नाही, त्यासाठी मग त्या 2-3 पीस का होईना पण फ्राय करावंच लागतं ह्या मसाल्यामध्ये. तर स्नेहाला सगळ्या मसाल्यामधली मच्छी आवडते, तर तिला चिकन मटनपेक्षा सुद्धा तिला मच्छी खायला आवडते. शिवाय काय करते मी, मच्छी कधी पण जास्तच आणते, ज्याला जेवढी खायची तेवढी खावा, दुसऱ्या दिवशी जर उरली ना ती सुद्धा गरम करून खाते, खराब होत नाही ती. तर काटे बघू शकता मच्छीमध्ये किती मोठे मोठे आहेत काटे. आता एवढाले, आता बरेच जण म्हणतील काटेसुद्धा दाखवते आम्हाला खाल्लेले काटे, ह्याच्यासाठी दाखवते की बरेच जण काय करतात, काटे खूप बारकं असतात मच्छीमध्ये, बारीक असतात, खाता येत नाही, गळ्यात अडकतात म्हणून मच्छी खात नाही आहेत. तर एवढाले मोठाले काटे असल्यावर गळ्यातसुद्धा अडकणार नाही, तुम्ही आरामात काटे काढून मच्छी खाऊ शकता आणि लहान मुलंसुद्धा आवडीने मच्छी खातात. आणखीन एक सांगते ते म्हणजे की ह्या मच्छीमध्ये थोडंसं नॉर्मल तेल असतं, खूप जास्त नसतं. बरेच जण ह्याच्यामधलं तेलसुद्धा आणतात, मी सुद्धा कधी कधी ह्याच्यामधलं तेल आणते, खूप जास्त असं निघतं तेल तर तेल आणते. तसं नाही, ह्याला माझे तेलसुद्धा ह्याच्यातलं आवडतं. आणि तेल कधीही खाल्लेलं मच्छीचं चांगलंच असतं. बरेच जण सॅलेडमध्ये वगैरे सुद्धा फिश ऑइल टाकून खातात, जर तुम्ही बघितलं नसेल तर बरेच जणांनी बघितलं सुद्धा असेल तर तुम्ही सुद्धा मच्छी खात जा. ही परत एकदा सांगाल, ही हलवा मच्छी आहे, खायला टेस्टी आणि मस्त लागते, तुम्ही सुद्धा एकदा नक्की खा. माझं सगळं काम झालं आवरून, मच्छी बनवून झाली, आता जेवण करते, भूक लागली मला सुद्धा, तुला जेवण करते पटापट आणि नंतर मग तुम्हाला भेटते.
चला तर माझं जेवण वगैरे झालं. सगळ्यात शेवटी दररोज माझं जेवण होतं, दररोज नाही होत तर कधीतरी होतं. मच्छी वगैरे बनवायची असली तर मच्छी फ्राय केली, मग सगळ्यांना खायला द्यायची आणि नंतर मग माझं शेवटी जेवण होतं, तर माझं जेवण वगैरे झालं. झाडू वगैरे मारून झाला, थोडेसे भांडे राहिले, थोडेसे नाही बरेचसे भांडे राहिले, ते सुद्धा घासायचे आहेत मला. पण म्हटलं त्याच्या आधी 2 मिनटं तुमच्याशी बोलावं. चला, तुम्हाला सुद्धा मच्छीचा बेत हा नक्कीच आवडला असेल, आवडला तर नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा कसा बनलेला आहे मच्छी फ्राय बी म्हणा आणि कालवण पण म्हणा, कसं बनलेलं आहे हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. शिवाय तुम्ही हा video कुठून बघताय ते सुद्धा मला सांगा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्याला. माझं भांडे वगैरे घासते, वरती टॅरेसवरती चालायला जाते मी आणि सचिन, आणि हा video मी तर संपवते. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.